नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आता नवोदयच्या परीक्षेचा टाइमटेबल आलेला आहे आणि 13 जानेवारीला परीक्षासुद्धा आहे. माझ्या बऱ्याच विद्यार्थ्यांनी मला प्रश्न पाठवले आहेत, तर त्यांचे प्रश्नाची उत्तरं मी तुम्हाला व्हिडिओच्या मार्फत करून दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, याच्यामध्ये बरेचसे प्रश्न आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. तर हा एक प्रश्न आहे, 70 मीटर बाजू असलेल्या चौरसाभोवती मिताली धावते आणि 80 मीटर लांबी व 70 मीटर रुंदी असलेल्या काटकोन चौकोनाभोवती. शब्द लक्षात ठेवा, काटकोन चौकोनाभोवती. प्रश्न वाचताना त्याच्यामध्ये जे शब्द जे आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत ते अंडरलाईन करून ठेवा किंवा मग लक्षात ठेवा. काटकोन चौकोनाभोवती नुरी धावते 2 फेऱ्या दरम्यान, किती फेऱ्या करायच्या त्यांना? 2 फेऱ्या दरम्यान मिताली आणि नुरी यांनी कापलेल्या अंतरातील फरक किती? अंतरातील फरक लक्षात ठेवा. फरक शब्द आला की आपल्याला वजाबाकी करायची असते. आणि कशाची वजाबाकी करायची? तर त्यांनी <clears throat> फेऱ्या मारल्यात, धावल्यात. धावल्या याचा अर्थ आपल्याला काढायची परिमिती काढायची. तर कशा कशाची परिमिती काढायची? 70 मीटर बाजू असलेला चौरस, एक चौरस आहे की ज्याची बाजू किती आहे? 70 मीटर बाजू आहे. चौरसाच्या चारी बाजू समान असतात. आणि दुसरी काय आहे? मिताली. मिताली कशाभोवती धावते तिनं? काटकोन चौकोन. काटकोन चौकोन म्हणजे आयत. आयताचा दुसरा नाव काय असते? काटकोन चौकोन असते. ज्याच्या समोरासमोरील बाजू कशा असतात? समान असतात, एकरूप असतात, त्याला म्हणतात काटकोन चौकोन. शब्द लक्षात ठेवा, काटकोन चौकोन म्हणजे आयत. तर आपल्याला सूत्र पाठ आहेत. चौरसाची परिमिती सूत्र काय आहे? 4 गुणिले बाजू. आणि आयताची परिमिती सूत्र आहे 2 कंसात लांबी अधिक रुंदी. तर आपण दोघांची परिमिती काढून घेऊ. काय होणार याचं? चौरसाची परिमिती परीक्षेमध्ये असं लांबलचक करू नका, जितकं शॉर्टकट करता येईल शॉर्टकट करा, ठीक आहे. परिमिती बरोबर 4 गुणिले बाजू, तर 4ला 4, बाजू आहे 70, 7 चौक 28, 280. म्हणजे एक वेळा फेरी मारतील तेव्हा किती लांबी होईल याचं? 280 मीटर लांबी होईल एक फेरीच्या वेळेस. तर दोन फेरीमध्ये काय करणार? याला गुणिले 2 करणार, 28 दोन्ही 56, 560 मीटर अंतर कोणी धावलं? नुरी, ठीक आहे, सॉरी मिताली. 70 मीटर बाजू असले कोण धावते? मिताली धावते. तर मितालीनं किती अंतर पार केलं? 560 मीटर. आता नुरीचं काय आहे? नुरीनं ज्या जागेभोवती धावली त्याचं लांबी आहे 80 मीटर आणि त्याची रुंदी आहे 70 मीटर, ठीक आहे. मग याचं सूत्र काय आहे? आयताची परिमिती बरोबर 2 कंसात लांबी अधिक रुंदी, 2ला 2 गुणिले लांबी आहे 80 अधिक 70, मग 2 गुणिले 150, 150 दोन्ही होतात 300. जर एक फेरी मारली नुरीनं तर किती मीटर अंतर होईल? 300 मीटर. तर यांनी सुद्धा 2 फेऱ्या मारल्या तर अंतर किती होऊन जाईल? 600 मीटर अंतर धावेल नुरी. तर काय म्हणलं यांनी? दोघांच्या अंतरातील फरक किती, दोघांनी कापलेल्या अंतरातील फरक किती. तर इथं काय होणार? फरक म्हणजे करायचे असते वजाबाकी, 600 वजा 560, उत्तर येईल 40 मीटर. तर या दोघांच्या अंतरामधले फरक किती येईल? 40 मीटर येईल. पर्याय क्रमांक 3.
दुसरा प्रश्न पहा. त्यापूर्वी सांगतो की क्षेत्रफळ आणि परिमिती या प्रकरणावर जितके काही सूत्र आहेत ते सगळे सूत्र पाठ करा. जर सूत्र पाठ नसतील किंवा सगळे सूत्र तुमच्याकडे नसेल तर शेवटी मी तुम्हाला ते पूर्ण सूत्र देणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, तुम्हाला सगळे सूत्र याच्यामध्ये भेटतील. पुढचा प्रश्न आहे, एका चौरसाकार भूखंडाच्या बाजूची लांबी 60 मीटर आहे. या भूखंडाला 3 पदरी तारेचे कुंपण घालण्यासाठी प्रति मीटर रुपये 25 दराने किती खर्च येईल? तारेचं कुंपण घालणं किंवा प्रदक्षिणा करणं किंवा फेरी मारणं यासारखे जेव्हा प्रश्न येतात, शब्द येतात, तेव्हा आपल्याला परिमिती काढायची असते आणि आपल्याला परिमिती काढायची आहे या चौरसाकार भूखंडाची. तर परिमितीसाठी सूत्र काय आपलं? चौरसाची परिमिती, याच्या पूर्वीच्या गणितामध्ये आपण ते पाहिलं होतं, 4 गुणिले बाजू आणि 4ला 4 बाजू आहे आपली 60, तर किती होणार? साइन चौक 24 मीटर परिमिती आली. आणि परिमिती म्हणजेच काय झालं, आता तारेचं एक पदरी कुंपण झालं. आपल्याला करायचं किती पदरी? 3 पदरी कुंपण. 3 पदरी कुंपण करण्यासाठी आपण काय करणार? गुणिले 3 करणार. एकाची लांबी दिली, जास्तीची विचार तर आपण काय करणार? गुणिले 3 करतात. तर 240 गुणिले 3 आणि याचं उत्तर किती येणार? 240 म्हणजे 24, 24 त्रिकम 72, 720 मीटर तुम्हाला तार लागेल. आपल्याला काढायचं काय? खर्च काढायचा आहे, किती खर्च येईल आणि खर्च म्हणजे काय, किती रुपये लागतील. आणि ते रुपये काढण्यासाठी आपण काय करणार, बघणार की आपल्याला कशाची किंमत दिली, प्रति मीटर 25 रुपये दराने. प्रति मीटर म्हणजे एका मीटरचा दर दिलेला आहे आपल्याकडे. मग 1 मीटर तार, 1 मीटर तार आहे रुपये 25, तर आपल्याला काढायची किती? 720 मीटर तार. 720 मीटर ताराला किती रुपये लागतील? काय करणार? तसंच एकाची किंमत दिली, जास्तची विचारली तर काय करणार आपण इथं 720 गुणिले करणार आपण 25. ओके, आता याचा गुणाकार तुम्हाला जसं जमते तसं करा. 25 एक 25, 25 दोन्ही 25 0 0 आणि 25 दोन्ही 50, 50ला परत काय आलं 0, हातचे किती आले 5, 25 0 0, 25 दोन्ही 50, 50ला परत एक 0, हातचे आले 5, 25 सत होतात किती होतात 175, 25 सत 175 आणि 175 आणि 5 किती होतात 180. तर तुम्हाला किती खर्च येईल? 18,000 रुपये तुम्हाला खर्च येईल. ठीक आहे, गुणाकार मी शॉर्टमध्ये केला, तुम्हाला लॉंग कटमध्ये केला तुम्ही करू शकता. बघूयात आता आपण पुढचा प्रश्न. चला बघा पुढचा प्रश्न, खूप सोपा प्रश्न आहे हा. काय सांगितलं याच्यामध्ये, एका काटकोन चौकोनाची परिमिती 60 सेंटीमीटर आहे, त्या काटकोन चौकोनाचे क्षेत्रफळ 200 सेंटीमीटरचा वर्ग. लक्षात ठेवा, जेव्हा परिमिती येईल तेव्हा तुमचं एकक ते साधे एकक असेल, म्हणजे त्याच्यासोबत चौरस, वर्ग, घन असा कोणता शब्द येणार नाही. आणि जेव्हा जेव्हा तुम्ही क्षेत्रफळ लिहिणार तेव्हा एकतर चौरस शब्द आला पाहिजे किंवा या एककचा वर्ग आला पाहिजे. ठीक आहे, याच्यामध्ये पण कधी कधी मुलं कन्फ्यूज होतात आणि पर्याय देणारे खूप वेगळे प्रश्न पर्याय देतात, त्यामध्ये मुलं फसतात. ते पुढे सांगेल मी तुम्हाला परत अजून. तर क्षेत्रफळ किती मीटर आहे? 200 सेंटीमीटरचा वर्ग आहे. तर त्याची लांबी व रुंदी सेंटीमीटरमध्ये काय, तर काहीच करायचं नाही, इथं पण पर्याय कट पद्धत वापरूत आपण. आता याच्यासाठी तुम्हाला दोन्ही सूत्र माहित पाहिजे. काय माहित पाहिजे? हे पहिल्यांदा काटकोन चौकोन म्हणजे आयत, इतकं लक्षात ठेवा, आयताची परिमिती, आणि दुसरं काय आहे? आयताचे क्षेत्रफळ. आयताचे क्षेत्रफळ, हे दोन्ही सूत्र तुम्हाला माहित पाहिजे. तर आयताचे क्षेत्रफळ सूत्र काय आहे? लांबी गुणिले रुंदी, आणि परिमिती सूत्र काय आहे? 2 कंसात लांबी अधिक रुंदी. तर परिमिती किती आली पाहिजे तुमची? 60 आली पाहिजे, आणि क्षेत्रफळ किती आलं पाहिजे तुमचं? 200 आलं पाहिजे. तर बघा आता कोणत्या दोन संख्यांचा गुणाकार 200 ते याच्यावर आपण ते उत्तर काढू. ठीक आहे, आता या दोघांचं उत्तर 200 येणार नाही, कारण की बघा 19 1 19 केल्यावर एकक स्थानी 9 येत आहे. आपल्याला एकक स्थानी किती पाहिजे गुणाकारामध्ये? 0 पाहिजे, म्हणून पहिला पर्याय कटला. ठीक आहे, आपल्याला गुणाकारामध्ये एकक स्थानी 0 पाहिजे, तर इथं 19चा पाढा 11 पर्यंत म्हणल्यावर किंवा 19 आणि 11चा गुणाकार केल्यावर एकक स्थानी 0 येत नाही, पर्याय कटला. इथं आपण या फक्त दोघांचा गुणाकार करणार, एकक स्थान गुणिले एकक स्थान, किंवा 25 5 125, 25 5 125 आलाय, आपल्याला गुणाकार पाहिजे 200, इथं हा पण पर्याय कटला. आता परत 16 चौक 64, इथं पण एकक स्थानी काय ते 4 येते, आपल्याला काय पाहिजे? 0 पाहिजे, म्हणून हा पण पर्याय कटला. आता 20 1 20, 20 10 200, पर्याय क्रमांक 4 बरोबर आहे. काहीच करायची गरज नाहीये, फक्त आपण पर्यायातून गेलेलो आहे आणि तुम्हाला सूत्र पाठ पाहिजे. ओके, आता बघू नेक्स्ट क्वेश्चन. पहा पुढचा प्रश्न, हा पण प्रश्न खूप सोपा आहे. ज्याची परिमिती 48 मीटर आहे अशा चौरसाचे क्षेत्रफळ किती? तुम्हाला परिमिती दिलं आणि क्षेत्रफळ विचारलं. बघा मग आता तुम्हाला काय माहित पाहिजे की परिमिती दिली असता बाजू कसं काढतात त्याचं सूत्र माहित पाहिजे. का? कारण की चौरसाचे क्षेत्रफळ काढायचे दोन सूत्र आहेत, एक आहे कर्णाचा वर्ग भागिले 2 आणि एक आहे बाजूचा वर्ग. तर इथं आपल्याला कर्ण काढता येणार नाही, मी सगळे सूत्र तुम्हाला देणार आहे, विश्वास ठेवा. पुढचा काय आता आपल्याला करायचं, फक्त बाजू काढायची. मग सूत्र आहे चौरसाची बाजू, काय आहे? चौरसाची बाजू. काय सूत्र त्याचं? परिमिती भागिले 4. चौरसाची परिमिती भागिले काय करणार आपण? 4 करणार. आपल्याला काय भेटेल? बाजू भेटेल. चौरसाची परिमिती भागिले 4. आता परिमिती किती आहे? 48 भागिले करा 4. आता 48ला 4 भागा 4 1 4, 4 1 4, 4 2 8. तर याची बाजू किती आली? 12 मीटर आली. काय आली याची? 12 मीटर. बस झाला. आता आपल्याला काय करायचं? क्षेत्रफळ. मग चौरसाचे क्षेत्रफळ सूत्र तुम्हाला माहीतच आहे, काय आहे?
बाजूचा वर्ग. आणि बाजू किती आपली? 12. 12चा वर्ग किती? 144. परत सांगतो, क्षेत्रफळ जेव्हा जेव्हा विचारतील तेव्हा तुमचा एकक चौरस सेंटीमीटर किंवा चौरस मीटर असा शब्द येईल. चौरस हा शब्द यायला पाहिजे किंवा मग असा हे वर्ग तरी आला पाहिजे क्षेत्रफळाचं उत्तर लिहिताना. जर क्षेत्रफळाच्या उत्तरमध्ये जर हे वर्ग किंवा चौरस हा शब्द आला नाही तर त्याला आपण क्षेत्रफळ म्हणणार नाही. तर इथं उत्तर येईल आपलं 144 मीटरचा वर्ग, किंवा कधी कधी पर्याय असे देतील 144 चौ मी. ठीक आहे, हे वर्ग किंवा हा शब्द क्षेत्रफळाचं उत्तर लिहिताना हे दोन पैकी काहीतरी एक आलंच पाहिजे, तेव्हाच त्याला काय म्हणतील ते क्षेत्रफळ म्हणतील. परीक्षेमध्ये काय करतात माहिती आहे का, असं करतील, इथं देतील 144 मीटर आणि शेवटचा पर्याय इथं असं करतील 144 मीटरचा वर्ग. ठीक आहे, इथं काहीतरी समजा असेल 120. तर मुलं काय करतात, लगेच 144 काढतात आणि त्यांना इथं लगेच दिसते आणि ते एकला गोल करून येतात. हे उत्तर चुकीचं आहे का, कारण की परिमितीमध्ये असेल तो, क्षेत्रफळामध्ये वर्ग आलाच पाहिजे आणि ते मुद्दामून बरोबर पर्याय शेवटी देतात. आपण फक्त 144वर कॉन्सन्ट्रेशन करतो आणि त्यालाच गोल करून येतो. तर क्षेत्रफळामध्ये वर्ग किंवा चौरस शब्द आला पाहिजे. जिथं तुम्हाला कळलं नाही त्याला थोडंसं मागे घेऊन परत ते व्हिडिओ बघा, तुम्हाला कळेल. पुढे बघू आपण पुढचा क्वेश्चन. चला, एक छान क्वेश्चन आहे. एका चौरस व एक आयत यांची परिमिती समान आहे. जितकी चौरसाची परिमिती तितकीच परिमिती कोणाची, आयताची. पुढे काय म्हटलं, चौरसाची बाजू 16 सेंटीमीटर आहे आणि त्यांनी काय विचारलं मग, आयताची लांबी 18 मीटर असेल तर आयताची रुंदी किती आहे. तर आपल्याला आयताची काढायची रुंदी. ठीक आहे, आयताच्या रुंदीचे दोन सूत्र आहेत, इथं आपण दोन्हीपैकी कोणतं वापरतो नीट बघा. आता सूत्र माहिती आहे कोणाला, माहिती असेल तर कमेंटमध्ये टाकू शकता, नसेल तर मी इथं लिहिणार असेल. बघा, आयताची रुंदी बरोबर सूत्र आहे 1, आयताचे क्षेत्रफळ भागिले लांबी, हे एक सूत्र आहे. आणि दुसरं सूत्र आहे आयताची रुंदी बरोबर परिमिती भागिले 2 वजा लांबी, हे दोन सूत्र आहेत. ठीक आहे, कधी क्षेत्रफळ दिलं तर रुंदी काढता येते, कधी परिमिती दिली तर रुंदी काढता येते. हे दोन सूत्र आहेत. आपण या दोन्हीपैकी आपण परिमिती सूत्र वापरणार का, कारण की आपल्याकडे काय दिलेलं आहे, परिमिती दिली आहे. तर सर्वात आधी आपण काय करू, चौरसाची परिमिती काढू आणि चौरसाच्या परिमितीवरून आपण आयताची परिमिती आपल्याला ऑटोमॅटिक भेटून जाईल आणि मग आपण या सूत्राचा वापर करून त्याची रुंदी काढू शकतो. तर पहा, चौरसाची परिमिती सूत्र झालेलं आहे. तिसरी वेळ आहे त्या सूत्राची 4 गुणिले बाजू, मग किती आहे 4 गुणिले बाजू किती आपल्याकडे 16, 16 चौक किती होणार आहे, 16 चौक 64, 64 मीटर किती आहे, 64 मीटर. हे वेगवेगळं झालंय बहुतेक, इथं पण सेंटीमीटरच असेल. ठीक आहे, तर आपल्याकडे किती आलं, 64 सेंटीमीटर आलं. भेटलं आपल्याला चौरसाची परिमिती. आता हीच परिमिती कोणाची, आयताची.
आयताची परिमिती किती? काढायची गरज नाही, आपल्याला भेटली. ती किती आहे? ती पण आहे 64 सेंटीमीटर. का? कारण की पहिल्याच वाक्यात त्यांनी सांगितलं की चौरस आणि आयत यांची परिमिती कशी आहे? समान आहे. तर आयताची परिमिती भेटली. आणि आता आपण सूत्र क्रमांक 2, परिमिती भागिले 2 वजा लांबी. मग काय आहे? परिमिती आहे आपली 64, 64ला भागिले करणार 2 आणि वजा काय करणार आपण? लांबी. लांबी किती आपल्याकडे? 18 आहे. ठीक आहे, बे एक बे, बे त्रिक 6 आणि बे दोन्ही 4. 64ला 2 न भागलं होतं की त्याला 32. किंवा असे लक्षात ठेवा, कोणत्याही संख्येला 2 न भागणं म्हणजे त्याला अर्ध करणं. 64चे अर्धे होतात 32 आणि आता आपण करणार 32 वजा 18. तर 32 मधून 18 गेले किती येतात? 12तून 8 गेले 4 आणि 2 मधून 1 गेला 1. तर आपलं किती आलं? 14 सेंटीमीटर काय आली? लांबी आली आपली. ओके, सूत्र मी सगळे तुमच्या प्रश्नामध्ये होणारच आहे आणि शेवटी तुम्हाला मी परत सूत्र लिहून देणारच आहे. बघा, लिहून घ्या व्यवस्थित. पुढचा प्रश्न बघा, हा पण खूप सोपा आहे. काय सांगितलं? चौरसाची परिमिती जर त्याच्या क्षेत्रफळा इतकी असेल तर त्याची बाजू किती सेमी हवी? आता चौरस दिले तुम्हाला आणि त्याची परिमिती आणि क्षेत्रफळ सारखंच आहे असं त्यांनी म्हटलं तर बाजू किती असेल? तर सूत्र आपण याच्या आधी पण बघितलेलं आहे. काय आहे? 4 गुणिले बाजू आणि बाजूचा वर्ग. हे आहे क्षेत्रफळ आणि हे आहे परिमिती. या दोघांचं उत्तर कसं पाहिजे? सारखं पाहिजे. मग आपण बाजू किती पकडणार? तर एक एक पर्यायाचा वापर करा. काय करणार आपण इथं? 6 गुणिले 4 गुणिले 6 करा, 4 सक 24 आणि 6चा वर्ग किती आला? 36. पर्याय क्रमांक 1 कटला. दुसरं काय आहे? 2, 2 गुणिले 4, बेचोक 8 आणि 2चा वर्ग किती होते? 4. दुसरा पर्याय कटला. तिसरा पर्याय बघा आता काय आहे? 4 गुणिले 4, 4 बाजू पकडलं आणि 4ला 4, 4 चौक 16 आणि इथं पण बाजू घेतली 4, 4चा वर्ग किती येते? 16. तर क्षेत्रफळ आणि परिमिती कशी आली? बरोबर आली. केव्हा? जेव्हा त्याची बाजू 4 सेंटीमीटर असेल. ओके, 4 सेंटीमीटर बाजू असेल तर त्या चौरसाची परिमिती आणि क्षेत्रफळ काय असेल? सारखं असेल. ठीक आहे, खूप सोपा प्रश्न होता हा. पुढचा प्रश्न पण सोपा आहे. एका आयताची लांबी 6 सेंटीमीटर आहे आणि त्याची परिमिती 16 सेंटीमीटर आहे, तर आयताचे क्षेत्रफळ किती? याच्या पूर्वीच मी तुम्हाला दोन सूत्र सांगितले होते रुंदी काढायची. आता परत आपल्याला काय काढायचे? रुंदीच काढायचे. का? कारण की आयताचं क्षेत्रफळ काढण्यासाठी लांबी आणि रुंदी या दोन्ही गोष्टी माहीत असेल तरच आपण आयताचं क्षेत्रफळ काढू शकतो. ठीक आहे, मग आपण काढणार आता आयताची रुंदी. ठीक आहे, कसं काढणार? परिमिती दिली किती आपल्याकडे आयताची परिमिती? आयताची परिमिती आहे 16 सेंटीमीटर आणि आपल्याकडे काय आहे? लांबी. लांबी किती आहे? 6 सेंटीमीटर. ठीक आहे, आधी वाटलं असेल तर पूर्ण किमती लिहून ठेवा, पण परीक्षेमध्ये इतका वेळ नसतो म्हणून तिथल्या तिथंच अंडरलाईन करा किंवा डोक्यामध्ये ठेवा. मग रुंदीचं सूत्र काय आहे? परिमिती आयताच्या परिमितीला जर आपण 2 न भागलं आणि त्याच्यातून जर आपण लांबी वजा केलं तर आपल्याला भेटते रुंदी. ओके, परिमिती आहे 16, 16ला 2 न भागायचे आणि लांबी याला वजा करायचे. परीक्षेमध्ये कंस पण करू नका, जितकं शॉर्टकट करता येईल, जितक्या कमी जागेमध्ये करता येईल तितकं करा, कारण की परीक्षेमध्ये तुम्हाला कोरे कागद वापरू देत नाही. जितकी काही तुम्हाला जागा असेल बाजूला तिथंच तुम्हाला ॲडजस्ट करायचं असते. म्हणून लांब लांब अक्षर, लांब लांब वाक्य, मोठे मोठे अक्षर अशी सवय आत्तापासूनच लावू नका. मग 16 2 भाग उत्तराला 8 बेएके 16 वजा 6, 8 मधून 6 गेले उरले किती, 2 सेंटीमीटर आलं. ओके, मग आपल्याला काय करायचं आता आयताचे क्षेत्रफळ. क्षेत्रफळासाठी आता आपल्याकडे रुंदी पण आहे आणि आपल्याकडे लांबी पण आहे. मग आयताचे क्षेत्रफळ सूत्र याच्या आधी पण पाहिले, पुन्हा पाहू. लांबी गुणिले रुंदी. लांबी आली आपली, लांबी किती आपली 6 आहे आणि रुंदी किती आहे 2, बेसकम 12, 12 सेंटीमीटरचा वर्ग किंवा 12 चौसेमी, या दोन्हीपैकी पर्यायामध्ये जे असेल आपण ते काढणार. पर्याय क्रमांक आहे इथं 4. ओके, सूत्र मी लिहित आहे आणि शेवटी देणार पण आहे. पहा पुढचा प्रश्न पण सोपा आहे. तार वाकवून एक आयत केला, आयताची लांबी व रुंदी अनुक्रमे 50 सेंटीमीटर व 25 सेंटीमीटर आहे, तर तारेची एकूण लांबी किती? तारेची एकूण लांबी म्हणजे त्याची पूर्ण परिमितीच. ठीक आहे, आणि परिमिती म्हणजे काय मला सांगा, तुम्ही कमेंटमध्ये सांगा परिमिती म्हणजे काय. ठीक आहे, बरोबर उत्तराला मी एक लाईक करेल. पुढे बघा आता, तर तार वाकवली, अशी एक लांब तार होती, त्या तारेला वाकून असं त्याचं एक आयत बनवलं तर त्याची लांबी किती होणार, म्हणजे आपण काढणार परिमितीच काढणार. आयताची परिमिती, आयताची परिमितीचं सूत्र आहे 2 कंसात लांबी अधिक रुंदी. लांबी आणि रुंदी त्यांनी आपल्याला दिलेली आहे. किती दिली त्यांनी आपल्याला? 2 कंसामध्ये 50 अधिक 25, 50 अधिक 25 होतात 75. आणि लक्षात ठेवा कंसाच्या बाजूला काहीही नसते म्हणजे गुणाकाराचे चिन्ह असते. कंसाच्या बाजूला काही नसते म्हणजे काय असते? गुणाकाराचं चिन्ह. 75ची दुप्पट होते 150 सेंटीमीटर. पर्याय क्रमांक 3. ओके, परिमिती म्हणजे काय मला कमेंटमध्ये सांगा. चला पहा, अपारंपरिक आकृती आहे, याच्यामध्ये तुम्हाला त्याची परिमिती विचारली. नीट वाचा, परिमिती विचारली आणि पर्याय बघा 16 मीटर, 16 मीटरचा वर्ग, 11 मीटरचा वर्ग आणि 11 मीटर. परिमितीमध्ये कधीही चौरस किंवा वर्ग हा शब्द येत नाही, म्हणून हे दोन पर्याय आधीच कटलेत तुमचे. ठीक आहे, क्षेत्रफळ लिहिताना असं येईल वर्ग वर्ग. परिमितीमध्ये वर्ग, चौरस, घन असे कोणते शब्द येणार नाही. आपले दोन पर्याय कटलेत, आता उरले दोन पर्याय. बघा आता काय करणार, परिमिती म्हणजे काय मी तुला कमेंटमध्ये सांगा म्हटलं होतं, मी सांगतो ऐका. आता परिमिती म्हणजे सर्व बाहेरील बाजूंची बेरीज, बाहेरच्या बाजूंची बेरीज, आतली बाजू घ्यायची नाही. तर आपल्याला ही बाजू दिली किती आहे, 5 मीटर आहे, ही किती आहे 1 मीटर आहे, ही किती आहे? 3 मीटर आहे, ही किती आहे? 2 मीटर आहे. आपल्याला फक्त काढायचे तर इथून ते इथपर्यंतची लांबी काढायची. आपल्याला काय काढायची? इथून ते इथपर्यंतची लांबी, ही लांबी काढायची. आता इथं बघा, जर याला आपण असं जोडून घेतलं तर आपल्याला काय भेटेल? एक आयत भेटेल. ही बाजू 1 मीटर आहे, ही बाजू काय आहे? 1 मीटर आहे. आणि आयताच्या समोरासमोरील बाजू कशा असतात? एकरूप असतात. ही 1 मीटर म्हणून इथं पण किती आहे? 1 मीटर येईल. ही भेटली बाजू. आता ही 2 मीटर, ही 1 मीटर. ठीक आहे. आता परत याला जर जोडलं तर इथं काय बनला? आपला चौरस बनला. परत चौरसाच्या सर्व बाजू एकरूप असतात, पण हे चौरस नाही, आयत आहे, कारण की वरची किती दिली त्यांनी? 3 दिली, खालची किती दिली? 2. तर तेच रूल्स, आयताच्या समोरासमोरील बाजू कशा असतात? एकरूप असतात. ही 2 म्हणून ही पण किती आली? 2 मीटर आली. बस, तुम्हाला सगळ्यांची लांबी भेटली. आता परिमिती म्हणजे सर्व बाहेरच्या बाजूंची बेरीज. आतली बाजू घेणार नाही, आतली बाजू परिमितीमध्ये पकडत नसतात, फक्त बाहेरील बाजूंची बेरीज. करा बेरीज आता. 5 आणि 1 6, 6 आणि 2 8, 8 आणि 3 11, 11 आणि 2 13, 13 आणि 1 14. 5 आणि 1 6, 7 8 9 10 11 12 13 14. अच्छा, एक राहिली अजून, बघा ही राहिली, ही राहिली, बरोबर आहे. ही किती असेल आता? इथून इथपर्यंत किती आहे? 5 आहे. आणि जर आपण याला जोडून घेतलं तर ही किती होती? 3. तर इथून इथपर्यंत किती येईल? 3 येईल. आता 5 मधून 3 गेलं, उरले किती? 2. मग ते आली होती 14 आणि 2 पकडली, झाली किती मग? 16 मीटर. समजलं कसं काढलं आपण? आपण या आकृतीचे तुकडे तुकडे केलेत आणि मग आपण त्याचं काय काढलेत? माप घेतलेत आपण. सुरुवातीला आपण या 1 वरून ही 1 काढली, त्याच्यानंतर आपण काय केलं, ही 2 होती म्हणून ही 2 काढली, बरोबर आहे. त्याच्यानंतर इथून ते इथपर्यंत किती होती? 5. ठीक आहे, इथून तिथपर्यंत किती होती? 5. आणि ही 3 होती तर ही 3 निघाली. या 5 मधून ही 3 गेली, 5 मधून 3 गेली, उरली किती? 2. ही 2 म्हणून ही वरची पण किती आली? 2 आली. तर या सगळ्यांची आपण बेरीज केली तेव्हा आपल्याला किती भेटली? 16 सेंटीमीटर भेटली. व्हिडिओ पाठीमागे घेऊन परत एकदा बघा जर कळलं नसेल तर. ओके, बघू आता पुढचा प्रश्न. चला, छान प्रश्न आहे. काय आहे? सोबतच्या आकृतीचे क्षेत्रफळ किती? आता ही आकृती आहे. आता या आकृतीमध्ये तुम्हाला काय काय दिसायला आहे? या आकृतीमध्ये तुम्हाला दिसत आहे की एक चौरस आहे आणि 2 काटकोन त्रिकोण आहेत. कोणते त्रिकोण आहेत? काटकोन त्रिकोण. तर आता तुम्हाला दोन्ही आकृतीच्या दोन्ही आकृतींची सूत्र माहित पाहिजे. काय आहे? एक चौरस क्षेत्रफळ आपण बघत आलो आतापर्यंत, बाजूचा वर्ग आहे, आणि काटकोन त्रिकोणाची परिमितीचं सूत्र आहे 1/2 गुणिले पाया गुणिले उंची. हे सगळे सूत्र तुम्हाला माहित पाहिजे. तर काढूत आपण. बघा, ही पाया 4 आहे, इथं पण पाया 4 आहे, आणि उंची यामध्ये किती? 12. का? कारण की चौरसाच्या सर्व बाजू कशा असतात? समान असतात, एकरूप असतात. हे 12 म्हणून इथं पण 12 येणार. मग लांबी भेटली, उंची भेटली, इथं पण पाया, इथं पण उंची. ठीक आहे, एकाचं काढलं, त्याला गुणिले 2 केले की या दोघांचं आपल्याला भेटून जाईल क्षेत्रफळ. मग काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर 1/2 गुणिले पाया गुणिले उंची. मग काय आहे? 1/2ला 1/2, पाया आहे 4, उंची आहे 12, बे एक बे, बे दोन्ही 4 आणि 12 दोन्ही 24, 24 सेंटीमीटरचा वर्ग. हे झालं एकाचं. याचं किती आलं? 24. याचं 24 म्हणून याचं पण किती येईल? 24च येईल. ठीक आहे, तर इथं आपण करू. ठीक आहे, आता आपण चौरसाचं काढून घेतो. आता चौरसाचे क्षेत्रफळ, चौरसाचे क्षेत्रफळ सूत्र काय तेच आपलं बाजूचा वर्ग. बाजू किती आहे? 12चा वर्ग. 12 म्हणजे किती? 144 सेंटीमीटरचा वर्ग. मग आता सगळ्यांची आपल्याला बेरीज करायची. कसं करणार बेरीज? हे पहिला त्रिकोण 24, दुसरा त्रिकोण 24 आणि एक चौरस किती? 144. 4 त्रिकम 12ला 2, हातचाला 1, 4 2 8 आणि 1 9, हातचा काही नाही तर 1ला 1. तर उत्तर किती येणार आपलं? 192 चौ सेंटीमीटर. पर्याय क्रमांक 3. समजलं कसं काढलं? आधी एका त्रिकोणाचं काढलं, याचं काढायची गरज नाही कारण की दोन्ही कसे आहेत? एकरूप आहेत. ठीक आहे, उंची उंची समान आहे, पाया पाया समान असेल. तर याचं निघालं किती? 24 सेंटीमीटर, पाया गुणिले उंचीला 102 केलं आपण. आणि हे तर आपलं काय आहे? चौरसच आहे. याची चारी बाजू कशा आहेत? समान आहेत. आणि चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग, हे आलं 144. मग 24 अधिक 24 अधिक 144 बरोबर 192. हे झालं पहिला पार्ट. दुसरा पार्ट आपण बघूत पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमचे काही जर प्रश्न असतील क्षेत्रफळ आणि परिमितीबद्दल, तर माझा एक नंबर आहे, त्याच्यावरती मला तुम्ही फक्त व्हॉट्सअप करा. या नंबरवर व्हॉट्सअप करा, मी त्याचे उत्तर तुम्हाला छोटे छोटे व्हिडिओ बनवून तुम्हाला मी पाठवेल पर्सनल. ओके, कॉल करू नका, फक्त व्हॉट्सअपवर पाठवा. हा व्हिडिओ फक्त मी मुलांना त्यांच्या अभ्यासामध्ये मदत व्हावी या हेतूनच बनवत आहे. दुसरा या व्हिडिओ बनवण्याच्या पाठीमागचा कुठलाही हेतू नाही आहे. आणि मी आता एक तुम्हाला सगळे सूत्र देणार आहे, तर व्हिडिओला स्टॉप करून ते सगळे सूत्र लिहून घ्या आणि ते सूत्र पाठ करा, जेणेकरून पुढचा जो व्हिडिओ येणार आहे त्याच्यामध्ये थोडेसे अवघड क्वेश्चन आहेत ते तुम्हाला लवकर कळतील, लवकर समजतील. भेटूत आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.